मंदिराकडून चाललो होतो फेब्रुवारीचा महिना वरतून ऊन खालतून गरम एक पुट्टी तिथं गुरुजी अशी लोयन घेऊन राहिली होती म्हटलं आजार मनाव का हे पुट्टी इथं लोयन घेऊन राहिली आम्ही आता गर्दी होईल होती आम्ही गेलो म्हटलं भाऊ कायची गर्दी होय हो मीच तर आता आलो म्हणे मला काय माहित आता आपण विदर्भातले लोक फुकटचा सिनेमा आपण कधीच सोडत नाही दुसऱ्या इकडून गेलो म्हटलं भाऊ नेमकं काय होईल काय नेमकं काही नाही म्हणे भाऊ आता आहे म्हणे व्हॅलेंटाईन डे ना आजचा आहे म्हणे टेडी डे त्या पोरीला पाहिजे होता म्हणे गुलाबीन येणा आणला म्हणे पिवळा म्हणून ते हक्कपाय घासून राहिली म्हणे म्हटलं माय माझे मराव हो पिवळा टेडी आणता आणता त्याची कुठं पिवळी झाली असेल त्याचं त्याले माहीत आता जर त्यांना गुलाबी आणतो म्हटलं तर किती वांदे आहे तर एक अशीच कविता एक अशीच गजल तुमच्या पुण्यात ठेवतो जागत आहे विद्रोह दुसऱ्या टप्प्यात पाहू मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले मित्रा तुझ्या दिलाचे मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले तू पाच रे आधीच चार झाले मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले न खरचात त्या प्रियेच्या खरचात त्या प्रियेच्या कावाहिला सातू खरचात त्या प्रियेच्या कावाहिला सातू डोक्यात केस जितके तितके उधार झाले मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले अन सध्या युरी दोनचा तीनचा आवडेज आहे काय तू एकटाच नाही लाईनी दोनच्या तीनचा आवरेज सध्या दोन वर्षानं चारचा पाच चा होईल दहा वर्षानं आजचा दहाचा चा होईल कितीचा आवडेज बसून तुम्हाला सांगता येणार नाही मला मोजता येणार नाही तू एक बाकी बरेच आहे तु एक नाही बाकी बरेच आहे जितके तिला मिळाले सारे खवार झाले मित्रा तुझ्या दिलाचे तुकळे हजार झाले हो काल काही हो ते चकाल काही इश्कात गुंतलेले हो ते काल काही इश्कात गुंतलेले उठलेच ना कधी ते मजनू बिमार झाले मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले आणि गजलेचा शेवट करतो झुकवून मान थोडी झुकवून मान थोडी गालात हसल्यावर जस्ट इमॅजिनेशन काय झुकवून मान थोडी गालात हसल्यावर बेरोजगार झाले मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले धन्यवाद वा वा एकदा जोरदार काय मित्रा तुझ्या दिलाचे तु